आज आपण रुग्णालयात रशियन भाषेत कसे बोलावे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला तातडीने डॉक्टरची गरज असेल तर तुम्ही "Мне нужен доктор" असे म्हणू शकता. Мне нужен доктор, быстро, пожалуйста. मला डॉक्टरची गरज आहे, लवकर कृपया. आपल्याला कुठे दुखत आहे हे सांगण्यासाठी У меня болит हा वाक्प्रचार वापरा आणि नंतर त्या जागेचे नाव घ्या. У меня болит голова. माझे डोके दुखत आहे. आणखीन एक महत्त्वाचा वाक्प्रचार म्हणजे Помогите мне, пожалуйста, ज्याचा अर्थ आहे मला मदत करा कृपया. Помогите мне, пожалуйста, мне плохо. मला मदत करा कृपया, मला बरे वाटत नाहीये. जर तुम्हाला औषधे कुठे मिळतील हे जाणून घ्यायचे असेल तर Где я могу найти лекарства असे विचारा. Извините, где я могу найти лекарства? माफ करा, मला औषधे कुठे मिळतील? शेवटी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्पसिबा म्हणा. स्पसिबा, धन्यवाद. वजा. आता तुम्ही रशियन भाषेत रुग्णालयात मदत मागू शकता. अधिक असे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.